अजून त्या बाळाने नीट जगही नव्हतं पाहिलं. त्या कोवळ्या जीवाने किती किती दुःख साहिले. काय वेदना झाल्या असतील त्या कोवळ्या अंगाला, काय वेदना झाल्या असतील त्या नाजूक अंगाला. जी जागा रक्ताने माखलेली, कशी त्या राक्षसाने कशी त्या राक्षसाने उमलल्या आधीच ती कळी चिरडून टाकली. त्या नराधमाने नाही कसला विचार केला, तुटून पडला कुत्र्यावानी. असा अत्याचार केला त्या नराधमाने. ते सुद्धा कमीच वाटलं त्या हरामखोर हैवानाला. दगडाने ठेचून ठेचून मारलं त्या चिमुकल्या जीवाला. हा प्रसंग पडता कानावरती काळीज माझं फाटत होतं. आक्रोश करून, टाहो फोडून, मन मोकळं करून रडावं वाटत होतं. पण नाही, कोणीच रडत बसणार नाही. सरकारकडे न्यायाची भीक मागत फिरणार नाही. हा जर गुन्हा असेल तर मी गुन्हेगार व्हायला तयार आहे. हसत हसत फासावर चढून स्वतः ठार व्हायला तयार आहे. या जगण्याचे माझ्या सार्थक होईल असा येऊ दे कामी माझा जीव देवा. एखाद्या तरी बलात्काराला जिवंत जाळणार तू नशिबात माझ्या लिव देवा. खूप म्हणजे खूप अशी भयानक अवस्था केली आहे त्या चिमुकल्या जीवाची. फक्त बलात्कार करून सोडलं नाही तर तिचे लचके तोडले, तोंड ठेचून ठेचून असं केलं की ते ओळखता सुद्धा येत नाही. एवढे भयानक अवस्था त्या चिमुकल्या जीवाची या नराधमाने केली होती. तर आता काय करायचं काय नाही हे कमेंटमध्ये तुम्हीच सांगा मित्रांनो. बघा काय भयानक अवस्था केली एवढ्याशा जीवाची. तीन वर्षाचा पिल्लू ज्याला बोलता सुद्धा नीट येत नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. त्या जीवाला काय बोलावं शब्दच नाही राहिले. आता न्यायाची वाट बघतोय, बघू आता सरकार न्याय देते की नाही. एवढीच जनता रस्त्यावर उतरते, अजून देखील सरकारचा रिप्लाय आलेला नाही कोणालाच. असा कोणता सपोर्ट आहे त्याच्या मागं की त्याला लपवलं जात आहे? काय आहे याच्या मागं काही सांगत नाही. बघू आता होईल नाही मिळेल. पायाला ठेच लागली जीव किती करमळतो, पायाला ठेच लागली जीव किती तळमळतो. दगडाने ठेचून ठेचून मारतात कसं वाटत असेल. बबन सरोदे म्हणतात, बोटाला सुई टोचली माणूस किती करवळतो, बोटाला सुई टोचली माणूस किती करवळतो, सुऱ्या तलवारी खसाखस खुपसतात कसं वाटत असेल. न कळत न कळत पदर घडला तर बाई किती शरमते, बंडातनं धिंड काढतात कसं वाटत असेल. साधा चटका बसला तर जीव किती तडफडतो, साले जिवंत जाळून मारतात तर कसं वाटत असेल. किती अपमान, किती अवहेलना, किती यातना, किती वेदना कसं सोसत असेल. किती काय हे असं चालायचं, किती काय हे निमून ठेवायचं. आता ठरवलंय ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातला जनावर आर पार सोलायचं.
आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचं आणि माणसातलं जनावर आर पार सोलायचं, करायची माणसं आतून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा आता प्रत्येक माणसात एक बुद्ध, एक बुद्ध, एक बुद्ध. ऋषिकेश बाबासाहेब एडके, अण्णा उर्फ अण्णा असं म्हटलं जातं, हे त्याची कविता आहे मित्रांनो. हे इंस्टाग्रामला नक्की सपोर्ट करा त्या भाऊ.
माझ्या साडेतीन वर्ष मुलींवर बलात्कार झाला. आम्ही गेलो होतो त्याच्या घरी. तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली आणि दुसऱ्या दुकानावर सोडलं म्हणे. अ- घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
तुम्ही जो न्याय कराल तो काहीच वाद विवाद काहीच नव्हता.
नाही, काहीच नव्हता.
गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा, आम्ही आम्ही त्याला इथं जाऊ.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती. खेळता खेळता
एवढा छोटासा लेकरू त्याच्या पोटात कळलं नाही.